नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा जो आपला प्रमुख विषय आहे तो पीक विमा नसून शेतकऱ्यांचे जे अतिवृष्टीचे पेमेंट pending होते, बाकी होते, आता ते पेमेंट जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जी अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं शेतकऱ्यांचं, त्या अतिवृष्टी संदर्भात हे सर्वात महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. कारण की खूप दिवसापासून आपण प्रतीक्षेत होतो की अतिवृष्टी आमची कवा जमा होईल. काही लोकांनी के वाय सी केली, काही लोकांची अजून के वाय सी बाकी आहे, काही लोक सामायिक खातेदार आहे, त्यांचं काय होणार, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघायच्या अगोदर तुम्ही एक डाव चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळेल. तर सुरू करूया या व्हिडिओला. तर जसे की तुम्हाला माहीत असेल की काही लोकांनी जानेवारी, फेब्रुवारी आणि काही लोकांनी माझ्यासारख्यांनी तर मे आणि एप्रिल महिन्यात सुद्धा ई के वाय सी केलेली आहे अतिवृष्टीसाठी आणि माझ्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहे, परंतु खात्रीशीर जमा झाले किंवा नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही सर्वांनी आपले जे बँक खाते आधारशी संलग्न आहे त्या खात्यात जाऊन तुम्ही हे पेमेंट जमा झालेले आहे हे तुम्ही चेक करू शकता. कारण की खूप लोकांची पेमेंट जमा झालेली आहे असे मला मेसेज आलेले आहे, लोक मला भेटताना मला सांगितलेले आहे. तर हे चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. तर पहिल्या टप्प्यात हे पैसे जमा झाले होते. सरकारच्या अनहोनी कारभार किंवा काही कारणास्तव तो पोर्टलच बंद झालेला होता, जो ऑनलाईन पोर्टल होता. त्यामुळे शेतकरी त्यांची जी अतिवृष्टी जमाची जी सध्या परिस्थिती आहे, जे स्टॅटस आहे ते बघ त्यांना बघण्यासुद्धा मुभा मिळत नव्हती किंवा ते त्यांना बघतासुद्धा येत नव्हते. परंतु आता काही दिवसातच ते ते ऑनलाईन पोर्टलवर त्यांचे स्टॅटससुद्धा बघू शकतात. ते कसे बघावे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहोत. तर आता हे दोनशे पंचेचाळीस कोटी दोनशे कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्यात वाटप करण्यात आलं. आता हे दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचं वाटप होणार आहे आणि वाटप झालेलं सुद्धा आहे. याच्यातच जे आता आकातल्यासारखं पाणी आलं तर तुम्हाला माहीत असेल मे महिन्यात पंधरा मे पासून तर एक जूनपर्यंत खूपच पाणी आलं, सगळे लग्न समारंभ पाण्याने झोडपून टाकले आगातल्यासारखे. तर याच्यात बी काही फळबागांचं पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यासाठी एक सेपरेट निधीसुद्धा मंजूर करण्याची तयारी चालू आहे आणि तो लवकरच मंजूर होईल मंजूर होईल. कोणत्या जिल्ह्यासाठी होईल, किती प्रमाणात होईल, त्याबद्दल आपण सुद्धा तुम्हाला संपूर्णरित्या अपडेट देणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं लागेल. तर अशा प्रकारची ही माहिती होती. तुम्ही लवकरात लवकर आपले बँक खाते चेक करून घ्या. ज्यांचं ज्यांचं आलं नसेल त्यांनी कृषी सहाय्यकांना भेटावं. आपल्या सातबाऱ्यावर किती लोकांचे नाव आहे, सामायिक क्षेत्र आहे का नाही, स्टॅम्प वगैरे आपण दिले आहे का नाही, स्टॅम्प नसन बी दिले तर तुमच्या खात्यात तुम्ही पैसे घ्या, कारण की ते पैसे वापस जाऊ देऊ नका. तुमच्या भावाला, तुमच्या सामायिक क्षेत्रामध्ये जे कोणी असेल त्यांना तिथं हजर करा आणि माझ्या खात्यात माझे पैसे टाका. ई के वाय सी नंबर असतो, तो कोणता नंबर असतो, ई के सी नंबर असतो, तो तो नंबर टाकून तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या. त्याच्यावर तुमचं बँक खातंसुद्धा दिसते आणि तुमचं अमाऊंटसुद्धा दिसते आणि आठ दहा दिवसांना जे ऑनलाईन पोर्टल चालू असेल तर ते पैसेसुद्धा जमा होतात आणि याद्यासुद्धा आलेली आहे. अशा प्रकारची ही माहिती आहे. तर ही माहिती तुम्ही मला वाटेल नीट काळजीपूर्वक ऐकली असेल आणि या माहितीला फॉलो करा. तुमचे पैसे आले नसेल तर, आणि ज्यांचे आले असेल त्यांनी खात्यात जा, गरज असेल तर काढा, नाही तर राहू द्या आपल्यासाठी पीक पेरणीसाठी जे खर्च लागेल, निंदासाठी, कारण की पाणी खूप चालू आहे, औषध फवारणीसाठी खर्च लागू शकतो. तर अशा प्रकारची ही माहिती होती. ही माहिती आवडली असल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. कोणाकोणाचे पैसे आले नसेल त्यांनीसुद्धा कमेंट करा. आम्ही प्रयत्न करू की तुमचे पैसे तुमच्या खात्यात कशा प्रकारची कशा प्रकारे पोहोचतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.